सर्वप्रथम आपल्या मराठी संस्कार या चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असे म्हटलं जातं आणि ते अगदी योग्य आहे. धावत्या जगात आपल्याला आपल्या संस्कृतीचा विसर पडू नये ह्यासाठी हा केलेला छोटासा प्रयत्न, स्तोत्र, मंत्र, प्रार्थना हे स हे सर्व काही रोज बोललं गेलं पाहिजे, मुलांकडून ते वदवून घेतलं पाहिजे. त्यासाठी हा चॅनल चालू करण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सुसंस्कारित झालेली बुद्धी ही मनुष्याला सुखावह होते आणि यासाठी आपल्या ऋषीमुनींनी वेदांच्या आधारे मनुष्याचे मनुष्यत्व सिद्ध होण्यासाठी सोळा संस्कारांची योजना केली आहे. शास्त्रशुद्ध संस्कारांनी मनावर आणि शरीरावर योग्य परिणाम होतो. एखाद्या रत्नाला पैलू पाडल्यानंतर ते रत्न पूर्वीपेक्षा तेजस्वी होऊन शोभू लागते किंवा एखाद्या रेखाचित्रित रंग भरत गेल्यावर ते जसे उठावपूर्ण आणि सुंदर दिसते, तसेच संस्कार जसे जसे विधिपूर्वक होतात तसे तसे मनावर त्याचा असामान्य परिणाम होऊन शरीरात दिव्य तेजाचा उदय होतो. शुद्ध आणि स्थिर झालेली बुद्धीच योग्य निर्णय घेऊ शकते आणि मग त्यातून योग्य असा ज्ञानोदय होतो. सृष्टिकर्त्या परमेश्वराला असेच अपेक्षित आहे. प्रत्येक मनुष्य प्राण्याने जन्माला आल्यावर तेथील जीव येथील जीवनयात्रा संपवण्याच्या आत दैवी ज्ञान संपादन करावे आणि त्यासाठीच हा मनुष्य जन्म आहे. मनुष्याचे जीवित आतील मनोमय सूक्ष्म शरीरावर अवलंबून असल्याने अगदी गर्भधानापासून ते अंत्यकर्मापर्यंत प्रमुख सोळा संस्कार शास्त्रकारांनी सांगितले आहेत. या सांगितलेल्या सोळा संस्कारांचा आपल्याला परिचय करून घ्यायचा आहे. हे सोळा संस्कार पुढील प्रमाणे आहेत. सर्वप्रथम आपल्या मराठी संस्कार सोळा संस्कारांमध्ये पहिला संस्कार गर्भाधान, दुसरा संस्कार पुंसवन, तिसरा संस्कार अनवलोभन, चौथा संस्कार सीमंतोन्नयन, पाचवा संस्कार जातकर्म, सहावा संस्कार नामकरण, सातवा संस्कार सूर्यावलोकन, आठवा संस्कार निष्क्रमण, नववा संस्कार अन्नप्राशन, दहावा संस्कार वर्धापन, अकरावा संस्कार चूडाकर्म, बारावा संस्कार अक्षरारंभ, तेरावा संस्कार उपनयन, चौदावा संस्कार समावर्तन, पंधरावा संस्कार विचार आणि सोळावा संस्कार अंत्येष्टी.
हे आहेत सोळा संस्कार. इथून पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण ह्या प्रत्येक संस्कारांची माहिती घेऊयात. सोळा संस्कारांमध्ये पहिला संस्कार.